हाय सर्वांना, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर कुठला कुठं नेमकं म्हणजे थांबा, तुम्हाला सांगते. तर हां, कुंजीरवाडीमध्ये. हां, सॉरी बरं का, मी सांगत नाही तुम्हाला लोकेशन, तुम्ही जवळ पण सांगा तर कुठलं लोकेशन आहे. तर शिवाजी महाराज अगोदर दर्शन, आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही घ्या की अहो. तुम्ही घ्या की. इथं नाही लिहिलेलं, इथं नाही लिहिलेलं. चला इकडे, इकडे या, या इकडे, इकडे या.
सुपारी.
तर ओळखा लोकेशन कुठलं आहे ते कमेंट करून सांगा मला. तर बघा, तिकडं आहे स्वामी समर्थाचं मंदिर आणि तर तुम्हाला म्हणजे तिकडं फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ काढण्यास तर मनाई आहे, तर म्हणून आहे तिकडं स्वामी समर्थाचं मंदिर आहे. तिकडं राम लक्ष्मण आणि सीता, हां, राम लक्ष्मण सीता. आणि इथं हनुमानाचं आहे. म्हणजे पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार कारण तिकडं आंबाबाईचं आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं. इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा तर कुठलं लोकेशन आहे. तुम्हाला तर माहितीच असेल पुण्यामध्ये म्हणल्यानंतर. तर बघा, पुन्हा एकदा दाखवते मी. तुम्ही काहीतरी बोला किंवा काहीतरी. किती लाख कर्ज आहे तुमच्या अंगावर? किती लाख कर्ज आहे? कर्ज किती आहे सांगा मला. थांबा, बाहेर चाललंय तिथं तोपर्यंत. तर तुम्ही एकदा आपण सांगा, तुम्हाला दाखवते मी. तुम्ही पण सर्वांनी दर्शन घ्या, शिवाजी महाराजांचं दर्शन. तर आता तुम्हाला दाखवते जय भवानीचं मंदिर. तर तुम्ही मंदिर आरतीचा लाभ घ्या.
देव जय देव
देवी जय देवी जय देवी जय जय देव जय
जय देव जय देवी जय देवी जय
जय देव जय देव. जय राधा.
त्वमेव बंधु त्वमेव सखेव त्वमेव त्वमेव केशवं नारायणं हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दादा उदय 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 भवानी माता की जय.